हे बघा चिंबोऱ्याचं कालवण. आणि ह्यातल्या दोन चिंबोऱ्या मी पॅटीस बनवायला ठेवणार आहे. हे बघा चिंबोऱ्याचं कालवण होत आहे. तर तुम्ही ही recipi बघत राहा. बघा आता चिंबोऱ्या मी साफ करून घेते. हे बघा चिंबोरी साफ करते. हे पाय जे काढते ना ते वाटून कालवणामध्ये त्याचा रस्सा टाकणार. पूर्ण मिक्सरला ला वाटायचे आणि गाळून गाळून घ्यायचे ते आणि रस्सा आपण कालवणात टाकायचा. हे बघा सगळे पाय काढते मी. ते स्वच्छ धुवून मिक्सरला वाटून आणि मग ते चाळणीवर गाळून घेऊन मग त्याचं पाणी मी कालवणात टाकणार. पूर्ण जिवंत च चिंबोऱ्या होत्या, पण मी त्या फ्रीजमध्ये ठेवल्या, मग त्या मेल्या आणि मग साफ करायला घेतल्या. नाहीतर बापरे बोटं फोडली असती ना. त्यांचे डांगेच किती मोठे मोठे बघा, चिंबोऱ्या पण केवढ्या मोठ्या मोठ्या, तेवढे डांगे ते माझी बोटं फोडली असती. म्हणून मी थोडा फ्रीजमध्ये ठेवल्या. फ्रीजमध्ये ठेवल्या तर त्या मेल्या आणि नंतर मग साफ करायला घेतल्या. आणि त्यांचे पाय बघा किती कडक आहे, तुटता तुटत नव्हते. अर्धे कैचीने काढले, अर्धे हाताने तोडले. बघा हे पूर्ण आता मी चांगलं धुवून घेते. चिंबोऱ्या चांगल्या मस्त धुवून घेते आणि मग त्याचे हे पाय जे काढलेत ना लहान लहान, ते सुद्धा छान धुवून मिक्सरला लावीन. त्या कशा चिखलात चिखलात असतात ना, मग त्याला माती भरपूर असते, म्हणून त्याला स्वच्छ असं धुवाव्या लागतात. तर बघा गाईज, आज चिंबोऱ्याची recipi आहे आणि chivnya chivnya पण पेरी भरलेल्या आहेत, त्याचं पण मी कालवण बनवणार आहे चिवण्यांचं. ते सुद्धा तुम्ही शेवटपर्यंत recipi बघत राहा आणि तुम्हाला आवडत असेल तर सबस्क्राईब नक्की करा. हे बघा ह्या chivnya बघा कशा मस्त पेरी भरलेल्या आहेत chivnya.
हे चिवण्यांचं वाटण, कोथमीर, मिरची आणि आलं. हे चिवण्याला वाटण घेतलं मी, खोबरं नाही घेत. हे चिंबोऱ्यांचं आंबट झालं बघा एकीकडे, चिंबोरीचं आंबट एकीकडे तयार आहे.
चिंबोरीचं आंबट तयार आहे.
आणि हे चिंबोरीचे मी पॅटीस बनवणार आहे ना, ते चिंबोऱ्या उकडून, दोन चिंबोऱ्या उकडून त्यातला पूर्ण बाव काढून घेतलाय. कांदा आणि अद्रक लसणाची पेस्ट त्याला लावली आणि हे chivnya, त्याचं हे आंबट. हे बघा, हे चिवण्यांचं आंबट.
बघा किती छान कलर आला. हे बघा गाईज, आता चिंबोऱ्याचं आंबट.
हे चिंबोऱ्यांसाठी मी घेतलंय कांदा कांदा आणि आलं लसणाची पेस्ट, हळद, आगरी मसाला, ह्याचा पण रस्सा बनवणार आहे. गरम मसाला. हे आहे चिंबोऱ्याचं कालवण. आता ह्याच्यात मी चिंबोऱ्या टाकेन त्या बघा. आणि चिंबोऱ्या पण गाईज बघा किती भरलेल्या चिंबोऱ्या आहेत, मस्त सगळ्या भरलेल्या. मी फक्त यातल्या दोनच पॅटीससाठी घेतल्या. ते पॅटीसची सुद्धा तुम्ही रेसिपी बघत राहा, मी कशी मी ती शॉर्टला टाकलेली आहे रेसिपी पॅटीसची. पॅटीस बनवले आणि कटलेट बनवले चिंबोऱ्याचा खिम्मा करून. म्हणजे आतमध्ये जो बाव असतो ना त्याचा मी खिम्मा केला आणि ते त्याचे कटलेट बनवले. चिंबोऱ्याचे खिम्मा आणि खिम्मा करून कटलेट बनवले आणि पॅटीस बनवले. काहीतरी चला म्हटलं नवीन रेसिपी ट्राय करूया. तर एवढी छान झाली ना, खूप छान झाली. ती सकाळी नाश्त्याला दिली मिस्टरांनी आणि हे आम्हाला जेवायला. आणि जे हे केलं ना chivnya, हे बघा हा वाटलेले पाय आहे ना त्याचा रस्सा, ते चिंबोऱ्यांचा वाटलेले पाय त्याचा रस्सा टाकला त्याच्यामध्ये.
हे डांगे वाटलेले ना त्याचं पाणी आहे चिंबोरी.
आणि chivnya ज्या केलेल्या ते मिस्टरांना डब्याला दिल्या, भात आणि चिवण्याचं आंबट आणि चिंबोऱ्याचं आम्हाला ठेवलं.
आणि हे चिंबोरीचे बारीक बारीक पाय होते ना ते टाकून घेते आता.
हे बघा हे पाय त्याचे, त्याचा तो मगाशी रस्सा टाकला ना त्याचा रस्सा तो.
बघा गाईज, लसूण सोलायचा नाही, असंच सालासकट घ्यायचा.
आणि लसूण मी सोलून नाही घेतला, अख्खाच लसूण घेतला चिवण्यांच्या आमटाला.
आता आम्ही चिवण्याच्या म मच्छीला वापरणार आहे लसूण.
चिवण्यांचं आंबट करते त्याला मी सोलून लसूण नाही घेतला, अख्खा लसूण घेतला.
सालासकट घेतलं ना टेस्ट येते, सोलत नाही बसायचं.
अख्खा लसूण घेतला की त्याच्यात पण टेस्ट मस्त येते.
हे बघा, आता मी हे चिवण्याच्या कालवणाला वापरणार आहे. तर मस्त छान होणार आहे रेसिपी. तर गाईज, तुम्ही रेसिपी बघत राहा आणि नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा,
आणि थोडं ना त ह्याच्यामध्ये ना चिवण्याच्या कालवणाला ना तेल थोडं जास्त टाकायचं, म्हणजे थोडं, कारण वाटण वापरत नाही ना आपण, म्हणून तेल जास्त टाकायचं.
आणि chivnya मस्त अशा गाबोलीनी भरलेल्या आहेत बघा.
बघा कशा भरलेल्या आहेत chivnya. हे बघा तेल मी थोडं तीन तीन चमचे तेल टाकलेले, तर लसूण टाकला
आणि हा लसूण हे बघा. आणि हे वाटण टाकतो, कोथिंबीर, मिरची आणि आलं,
आणि आलं, मिरची आणि कोथिंबीर त्याचं वाटण टाकलं,
हळद,
हळद, आगरी मसाला.
मसाला, हा आगरी मसाला,
तर चिवण्यांचं कालवण ना गाईज खूप छान होते. ह्याला आपण वाटण नाही वापरायचं.
थोडी धना पावडर
आणि मी कोकम टाकलेलं आहे वरती, कोकम टाकले पण छान होते. तुम्ही कैरी टाका, चिंच टाका तरीही चालेल, ह्याच्यामध्ये काही टाकलं तरी चालेल, कारण आंबट थोडंफार टाकणं ग मच्छीमध्ये गरजेचंच असतं.
आणि या chivnya.
आंबट काही टाकलं ना तर जरा तर कसं कालवणाला ते टेस्ट येते आणि चव येते मस्तपैकी.
त्याला मी जास्त हलवत नाही, नाहीतर याची गाबोली बाहेर निघेल.
आणि हे जास्त हलवायच्या नाही, आपण मसाले मिक्स करतो ते जास्त नाही हलवायचे, नाही तर मग त्यातली आतमधली तेर आहे ना ती निघून जाईल.
बघा गाईज, आहे की नाही छान रेसिपी.
आणि हे मी रस्सा का करते, कारण मिस्टरांना फुल मोठा डबा भरून पाहिजे असतं, कारण ऑफिसमध्ये कसे चौघं पाच जण बसतात एकत्र खायला, तर मग सगळ्यांना वाटून वाटून रस्सा ब करायला लागतो जास्त.
त्याला जास्त हलवायचं नाही.
मग हे हा हे जे कालवण मी जे बनवलं ना ते सर्व मिस्टरांना डबा भरून दिला, ऑफिसला नेला, पूर्ण डबा भरून नेला. भात भात नेतात ना, मग भातावर रस्सा लागतोच. चल तर चला गाईज, मी दोन recipi टाकलेल्या आहेत. चिंबोरीची बनवलेली कालवण, चिवण्यांचं कालवण, पॅटीससुद्धा बनवलेत आणि कटलेट पण बनवले चिंबोरीचे. चिंबोरीची पॅटीस, कटलेट हे दोन आयटमसुद्धा बनवलेले आहेत आणि चिवण्यांचं कालवण. तर गाईज चला, तुम्हाला आवडली रेसिपी ते सबस्क्राईब करा आणि माझ्या रेसिपी बघत राहा.
कोकम.
आवडत असतील सस तर सबस्क्राईब करा, नसेल आवडत तर कमेंटमध्ये सांगा की नाही आवडत म्हणून. तर ठीक आहे, चला.
एकदम साधी सोपी रेसिपी आहे गाईज. मच्छी करायची बोलल्यावर त्याला काय एवढी मेहनत लागत नाही आणि मच्छीला सहसा जास्त वाटण टाकूच नाही. त्या ताज्या chivnya होत्या, याला वाटण नाही मी वापरलं. आणि हा मीठ छान अशी आता शिजून द्यायची. ह्याला काय शिजायला टाईम नाही लागत, पाच मिनिटात शिजते. पाच ते सात मिनटं लागतात शिजायला. तर ही मस्त अशी शिजून द्यायची. बघा चिवण्यांचं कालवण रेडी आहे. हे की नाही लगेच होते, चिवण्या शिजायला टाईम नाही लागत. हे बघा कालवण रेडी झालं आहे. बघा किती छान कालवणाला तर कलर आलेला आहे. हे बघा, हे तो आगरी मसाले का कमाल है. आगरी मसाला मी हा घरी बनवलेला आहे, त्यामुळे कालवणाला ताई चव छान येते. आणि हे बघा.